रामकृष्ण हरी. तर आज आपण सुरू करत आहोत अध्याय 19वा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की नावाड्याची त्रिस्थळी यात्रा आणि श्री क्षेत्र औदुंबर महात्म्य. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. तर मग नामधारक सिद्धाला म्हणाला, हे योगीश्वरा, तुझा जय जयकार असो. हे योगीश्वरा, तुझा जय जय जयकार असो. तू भक्तांना भवसागरातून तारून नेणारा आहेस. मी अज्ञानरूपी काळोख्या रात्रीत मदोन्मत्त होऊन झोपलो होतो. तू मला गुरुचरित्ररूपी अमृत पाजून निजकृपेने ज्ञानरूपी सूर्याच्या प्रकाशात जागृती आणलीस. आता पुढील कथा सांगावी. सिद्ध म्हणाला, कृष्णा, पंचगंगा संगमावर अमरेश्वराच्या निकट असलेल्या औदुंबर वृक्षाखाली श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी वास्तव्य केले होते. तेव्हा नामधारक म्हणाला, महाराज, पवित्र मानण्यात आलेले अश्वत्थादी अनेक वृक्ष आहेत. असे असताना श्रीगुरूंच्या औदुंबरावरच का प्रीती होती? सिद्ध म्हणाला, पूर्वी नरसिंह अवतारात भगवान विष्णूंनी आपल्या नखांनी हिरण्यकश्यपाचे पोट फाडून त्याचा वध केला. त्या दैत्य राजाच्या पोटात कालकूट विष असल्यामुळे त्याच्या हातांच्या बोटांची व नखांची आग होऊ लागली. त्यावर उपचार म्हणून लक्ष्मीने औदुंबराची फळे आणली. नरसिंहाने त्या फळामध्ये आपली नखे रोवली, तेव्हा त्याचा कोठे तो दाह शमला, शांत झाला. त्यावेळी नरसिंहाचा क्रोधही कमी झाला. शांत झाल्यावर नरसिंह व लक्ष्मी यांनी औदुंबर वृक्षाला प्रसन्न मुद्रेने वर दिला. ती दोघी म्हणाली, औदुंबरा, तुला नेहमीच फळे येतील. लोक तुला कल्पवृक्ष म्हणतील. जे तुला पूज्य मानून तुझी भावभक्तीने पूजा करतील ते पापमुक्त होतील. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या सेवेने वांझ स्त्रीला संतती होईल. गरिबाचे दैन्य जाईल. नदीकाठी तुझ्या छायेत स्नान केल्याने अनंतपट फलप्राप्ती होईल. गंगा स्नानाचे पुण्य लाभेल. नदीकाठी तुझ्या छायेत स्नान केल्याने गंगा स्नानाचे पुण्य लाभेल. तुझ्या छायेत बसून जपादी अनुष्ठाने केल्याने अनंतपट फलप्राप्ती होईल. तुझी सेवा करणारा व्याधीमुक्त होऊन आरोग्य संपन्न होईल. त्याचे ब्रह्म हत्यादी महादोष नष्ट होतील. त्याच्या सर्व कल्पना फलद्रूप होतील. मी लक्ष्मी सहित तुझ्या सन्निध नित्य वास करेन. श्री गुरु नरसिंह मंत्राचा नित्य जप करीत असत. त्या जपाने उग्रता येऊ नये, शांती व्हावी म्हणून ते औदुंबराखाली वास करीत असत.
श्री गुरु नरसिंह सरस्वती हे औदुंबराचे महात्म्य जाणून होते, म्हणूनच त्यांना त्याची आवड होती. असो, तर अमरेश्वरा सानिध्य 64 योगिनी वास करत असत, हे मी तुला आधीच सांगितले आहे. या योगिनी रोज मध्यान्ह समयी स्त्री रूपाने श्री गुरूंपाशी येऊन त्यांना वंदन करीत, त्यांना आदराने आपल्या स्थानी नेत. तेथे त्यांची षोडशोपचार विधियुक्त पूजा करून त्यांना प्रेमाने भोजन देत. त्यानंतर श्रीगुरु पुन्हा औदुंबरापाशी येत असत. एके दिवशी एका ब्राह्मणाच्या मनात त्यांच्याविषयी जिज्ञासा उत्पन्न झाली. तो विचार करू लागला, हा यती येथे अरण्यात एकांतात राहतो, भिक्षेसाठी गावातही येताना दिसत नाही, मग हा उदरनिर्वाह करतो तरी कसा? इतर वेळी काय करतो? याच्यावर पाळत ठेवण्यासाठी एखादा मनुष्य नेमला पाहिजे. त्या दिवशी श्रीगुरूंवर लक्ष ठेवण्यासाठी तो स्वतः संगमावर गेला. त्यावेळी त्याला श्रीगुरूंचे इतके भयंकर रूप दिसले की तो भयभीत होऊन पळून गेला. जसा पळून गेला तर तो माघारी फिरकला सुद्धा नाही. त्याच दिवशी मध्यान्ह समयी एक नावाडी आपल्या शेताची राखण करीत असताना त्याने एक अभिनव दृश्य पाहिले. 64 योगिनी नेहमीप्रमाणे श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आल्या. त्यांना घेऊन नदीच्या प्रवाहात शिरल्या. त्यावेळी प्रवाह दुभंगला. मंडळींनी आत प्रवेश करताच प्रवाह पूर्ववत झाला. काही वेळाने श्रीगुरु प्रवाहातून एकटेच बाहेर आले आणि औदुंबरापाशी गेले. ते पाहून नावाड्याला मोठे नवल वाटले. तो स्वतःशीच म्हणाला, हे यतीश्वर कोणीतरी अवतारी महात्मा असले पाहिजेत, म्हणूनच या देवकन्या त्यांची पूजा करतात. मग त्याच्याही मनात श्रीगुरूंविषयी जाणून घेण्याची इच्छा उत्पन्न झाली. दुसऱ्या दिवशी मध्यान्नी 64 योगिनी श्रीगुरूंच्या दर्शनास आल्या होत्या. त्यांनी श्रीगुरूंना ओवाळले, वंदन केले आणि त्यांना बरोबर घेऊन नदीच्या प्रवाहात प्रवेशल्या. तेव्हा तो नावाडीही त्यांच्या मागोमाग आत शिरला. दुभंगलेला जलप्रवाह पूर्ववत झाला आणि काय आश्चर्य, नावाड्याला तिथे इंद्राच्या अमरावती सारखे अतिशय मनोहर असे नगर दिसले. वर्णनातील अशा त्या नगरात रत्नखचित गोपुरे होती. श्रीगुरूंचे आगमन होताच तेथील सर्व लोक आरती घेऊन त्यांच्या स्वागतासाठी आले. त्यांनी श्रीगुरूंना एका दिव्य मंदिरात नेले. तेथे रत्नखचित सिंहासनावर बसून त्यांची षोडशोपचारे पूजा केली. त्यांना षडरसयुक्त पक्वानांचे भोजन दिले. तेवढ्यात श्रीगुरूंच्या नावाड्याकडे लक्ष गेले. ते म्हणाले, तू येथे आलास? तू येथे का आलास? नावडी त्यांच्या सन्मुख गेला आणि हात जोडून विनम्रतेने म्हणाला, स्वामी, मी सहज भावाने तुमच्या दर्शनासाठी आलो आहे. तुम्ही साक्षात अमरेश्वर आहात. तुम्हीच दत्तात्रय गुरुमूर्ती आहात. आमच्यासारख्या पददलितांचा उद्धार करण्यासाठीच या भूमीवर अवतरले आहात. तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो. आपली मजवर कृपादृष्टी राहो, हीच तुमच्या पावनचरणी माझी प्रार्थना आहे. ती स्तुती ऐकून कोमल हृदय श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्याला वरदान देताना ते म्हणाले, आता तुझे दैन्य गेले असे समज.
तुझी जी इच्छा करशील ती पूर्ण होईल. तू भाग्यवश येथे आलास, येथील भक्तीचा सुखसोहळा पाहिलास, पण याची कुठेही वाच्यता करू नकोस. गौप्य स्फोट केल्यास तुला मृत्यू येईल. हे ऐकून नावाडी म्हणाला, स्वामी, आपणच निज कृपेने मला येथे येऊ दिलेत. आजपासून आपणच माझे मालक आहात. मी कधीही आपल्या आज्ञेबाहेर जाणार नाही. ते ऐकून श्रीगुरूंना समाधान वाटले. त्याला समवेत घेऊन ते संगमावर औदुंबरापाशी आले. श्रीगुरूंचा निरोप घेऊन तो नावाडी आपल्या शेताकडे निघाला. मार्गाने जात असताना त्याला गुप्तधन सापडले. त्या धनाने त्याचे दारिद्र्य समूळ नष्ट झाले. श्रीगुरूंच्या आशीर्वचनांनी त्याला अशी तात्काळ प्रचिती आली. त्याची मुलेबाळे सुखी झाली. नावाड्याची श्रीगुरूंच्या चरणी निष्ठा जडली, ती कायमची. तो आणि त्याची पत्नी श्रीगुरूंची अखंड सेवा करू लागली. काही काळ लोटला. माघ मासात पौर्णिमेच्या दिवशी तो नावाडी नित्यनेमाप्रमाणे श्रीगुरूंच्या सेवेत रममाण झाला. तो सहजच म्हणाला, स्वामी, माघ मासात प्रयागात स्नान करणे खूपच पुण्यप्रद मानले जाते. काशीचे महत्त्व खूप थोर आहे असे म्हणतात. मी अडाणी आहे, हीन जातीचा आहे. मला ही पुण्यक्षेत्रे कशी पाहता येणार? मला तेथे कोण नेणार? ते ऐकून श्रीगुरूंना त्यांचा कळवळा आला. ते त्याला म्हणाले, हे सद्भक्ता, कृष्णा पंचगंगांचा संगम असले हे स्थानच प्रयाग तीर्थ आहे बरे. अमरेश्वराचे वास्तव्य असलेले हे नगर दुसरे काशी क्षेत्रच आहे. कोल्हापुराला दक्षिण गया म्हणतात. ज्यांना उत्तरेकडील काशी, गया व प्रयाग क्षेत्री जाता येत नाही त्यांनी या त्रिस्थळांची यात्रा करावी, म्हणजे तोच पुण्यलाभ होतो. पण तुला ती क्षेत्रे प्रत्यक्षच पाहायची आहेत ना, मग चल माझ्या बरोबर. ती सकाळची वेळ होती. श्रीगुरु व्याघ्र चर्मावर बसलेले होते. त्यांनी नावाडीला मागे बसण्यास सांगितले. म्हणाले, मला नीट घट्ट धरून ठेव. तो जसा बसला त्या क्षणी श्रीगुरूंनी आपल्या अचिंत्य योग शक्तीने त्याला क्षणार्धात प्रयाग क्षेत्री नेले. तेथील संगमावर स्नान करून मध्यान्ह समय ते काशीस आले. तिथे गंगेमध्ये स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेतले. सायंकाळी गया क्षेत्री स्नान व दर्शन करून ते सूर्यास्ताच्या सुमारास मुक्कामी परत आले. त्या नावाड्याचे भाग्य खूप थोर. त्याला गुरुकृपेचा प्रसाद लाभला. एका दिवसात 3 पुण्यक्षेत्रांच्या यात्रा घडल्या. औदुंबर स्थळी श्रीगुरूंची कीर्ती पसरली. तेव्हा त्यांनी अन्यत्र जाण्याचे ठरविले. अमरेश्वराचा निरोप घेऊन ते निघाले. तेव्हा 64 योगिनींना अतिशय दुःख झाले. त्या श्रीगुरूंना म्हणाल्या, स्वामी, आम्हाला टाकून कुठे जाता? आमचे दर्शन सुख हिरावून घेऊ नका. तुम्ही भक्तवत्सल आहात, आमच्यावर कृपा करा. श्रीगुरूंनी त्यांचे सांत्वन केले. ती योगिनींना म्हणाली, मी पूर्वेकडे जाणार आहे. मी लौकिक अर्थाने येथून जात असलो तरी सूक्ष्म रूपाने निरंतर तेथेच राहणार आहे. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे, त्यामध्ये मी अन्नपूर्णेला ठेवून जातो. तुम्ही येथेच राहा. हे स्थान गुरुस्थळ म्हणून प्रख्यात होईल.
भाविक लोक येथे येतील, आमच्या पादुकांची, या औदुंबराची व तुमची पूजा करतील. त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. येथे येणाऱ्या मदभक्तांना, सद्भक्तांना तुम्ही सहाय्य करावे. येथे असलेल्या अन्नपूर्णेची नित्य आराधना केल्याने चारी पुरुषार्थ साध्य होतील. चार पुरुषार्थ म्हणजे कोणते माहिती का? धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ आहे. हे चारही पुरुषार्थ साध्य होतील. येथे पाप विनाश तीर्थ, काम्य तीर्थ व सिद्धवर तीर्थ आहे. त्या तीर्थामध्ये 7 वेळा स्नान केल्याने ब्रह्महत्यादी महापातके नष्ट होतील. एखादी वंध्या स्त्री 60 वर्षाची असली तरी तिला शतायुषी पुत्र होतील. चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, संक्रांत, सोमवती अमावस्या आणि व्यतिपातादी पर्वणिकाळी येथे स्नान केल्याने स्वर्गातील मंदाकिनीच्या तीरी सालंकृत सहस्त्र कपिला गायींचे ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळेल. येथे एका ब्राह्मणाला भोजन दिल्याने कोटी ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे पुण्य लाभेल. येथे औदुंबराखाली जप किंवा होम केल्याने कोटीपट फळ लाभेल. एकादश रुद्रजप व मानस पूजा केल्याने अतिरुद्र केल्याचे फळ मिळेल. औदुंबराला सद्गतीने प्रदक्षिणा केल्यास प्रत्येक पावलागणिक वाजपेय यज्ञ केल्याचे पुण्य मिळेल. लक्ष प्रदक्षिणा केल्यास कुष्ठरोगाचे निवारण होऊन देहकांती उजळेल. प्रदक्षिणा करणाऱ्याने 2-4 प्रदक्षिणा घातल्यावर नमस्कार करावा. श्री गुरूंनी 64 योगिनींना औदुंबर क्षेत्राचे महात्म्य सांगितले. मग त्यांचा निरोप घेऊन ती भीमातीरी वसलेल्या गाणगापुरास गेले. अध्याय 19वा समाप्त. लवकरच आपण अध्याय 20वा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आतापर्यंत आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. राम कृष्ण हरी.